Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी श्यामल आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. करदात्यांच्या शंकाचे निरसनासाठी कर संकलन विभागाने कर संवाद उपक्रम सुरू केला. नागरिकांच्या मालमत्तेबाबतच्या शंका प्रश्नांचा निपटारा होण्यासाठी शनिवारी दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता कर संवादाचे ऑनलाईन व ऑफलाईन स्वरूपात आयोजन केले असून नागरिकांनी त्यामध्ये सहभाग घेऊन प्रतिसाद द्यावा असे आवाहन कर संकलन विभागाकडून करण्यात आले. नागरिक व अधिकारी यांच्यामध्ये थेट संवाद असा उद्देश झालेल्या कर संवादामध्ये नागरिकांनी विचारलेल्या प्रश्नाबाबत विभागाकडून तत्काळ माहिती पुरवण्यात येईल. यामुळे नागरिकांनी महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनल व सोशल मीडियावर अकाउंटवर आपले प्रश्न विचारून आपल्या शंकाचे तात्काळ निरसन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कर संकलन विभागाकडून शहरातील मालमत्ताधारकांना मालमत्ता कर भरण्याचे विविध माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे. सध्या शहरातील थकबाकीदार दारांच्या मालमत्ता जप्त करण्याची धडक मोहीमसुद्धा सुरू आहे. मालमत्ताधारकांनी आपला मालमत्ता कर वेळेत भरून मालमत्ता जप्तीची कारवाई टाळावी. आपल्या मालमत्तेबाबत कोणत्याही शंका असल्यास विभागाकडे मांडून त्याबाबत शंकाचे निरसन करून घ्यावे. याचसाठी शनिवारी कर सं कर संवादाचे आयोजन करण्यात आले आहे. नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने कर संवादामध्ये सहभाग नोंदवून मालमत्ता जप्तीची धडक मोहीम व यादी अभियानाबाबत माहिती द्यावी, अशी माहिती पिंपरी शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.